Please remember to like this video, share, and subscribe to the SmartGuruji channel for the latest updates.
नमस्कार. आज आपण 10वीच्या गणितातील एका अत्यंत महत्त्वाच्या भागावर बोलणार आहोत, सांख्यिकीमधला वर्गीकृत सामग्रीचा मध्यांक म्हणजे मीडियन ऑफ ग्रुप्ड डेटा. हा विषय परीक्षेच्या दृष्टीने तर महत्त्वाचा आहेच, पण विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत कसा शिकवायचा यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. असं होतं का कधी की आपण खूप मेहनत घेऊन सांख्यिकीवर एखादं स्पष्टीकरण तयार करतो, पण विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचतच नाही? खास करून मध्यांकसारखी सूत्र बघून तर त्यांचा गोंधळच उडतो. पण काळजी नसावी. चला, आपण मिळून यावर एक उपाय शोधूया. कोणत्याही मोठ्या इमारतीचा पाया मजबूत असावा लागतो, बरोबर? अगदी तसंच आहे. वर्गीकृत सामग्रीच्या मध्यांकासारख्या मोठ्या संकल्पनेकडे जाण्याआधी मध्यांक म्हणजे नेमकं काय ही मूळ संकल्पना पक्की करणं गरजेचं आहे. यामुळे पुढचा प्रवास खूप सोपा होईल. सुरुवात नेहमी सोप्या व्याख्येने करायची. मध्यांक म्हणजे काय? सरळ भाषेत दिलेल्या माहितीमधली बरोबर मधली संख्या, बस इतकंच. हे एकदा स्पष्ट झालं की मग पुढचं उदाहरण द्यायचं. आता नवीन काही शिकवण्याआधी 9वीमध्ये जे झालंय त्याची एक छोटीशी उजळणी घेऊया. अवर्गीकृत सामग्रीचा मध्यांक कसा काढायचा हे त्यांना आठवत असेल. बघा, इथे 100 विद्यार्थ्यांच्या गुणांचा तक्ता आहे. असं ओळखीचं उदाहरण घेतलं की विद्यार्थी लगेच कनेक्ट होतात. इथे बघा, एकूण विद्यार्थी म्हणजे आपलं N आहे 100. ही एक समसंख्या आहे. त्यामुळे मध्यांक काढण्यासाठी आपल्याला 50व्या आणि 51व्या निरीक्षणाची सरासरी घ्यावी लागेल. तक्त्यामध्ये स्पष्ट दिसतंय की 50वं निरीक्षण 28 आहे आणि 51वं आहे 29. म्हणजे आपला मध्यांक आला 28.5. ही झाली जुनी ओळख. आता या पायावर नवीन इमारत बांधूया. बरं, आता आपण मुख्य विषयाकडे म्हणजेच वर्गीकृत सामग्रीकडे वळूया. आणि इथला सगळ्यात महत्त्वाचा खेळाडू आहे संचयी वारंवारता म्हणजेच क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. मध्यांक वर्ग शोधण्यासाठी हे आपले एक शक्तिशाली इंजिन आहे असं समजा. चला, एक वर्गीकृत सामग्रीचं उदाहरण पाहू. या तक्त्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिला रकाना म्हणजे गुणांचे वर्ग आणि दुसरा म्हणजे त्या त्या वर्गात किती विद्यार्थी आहेत, ज्याला आपण वारंवारता किंवा फ्रिक्वेन्सी म्हणतो. आपण इथे एकूण 53 विद्यार्थ्यांचं उदाहरण घेणार आहोत. आणि आता येतो तो भाग जो विद्यार्थ्यांना समजावून सांगणं खूप महत्त्वाचं आहे. आपण एक तिसरा रकाना तयार करणार आहोत, संचयी वारंवारता म्हणजेच CF. हे कसं तयार होतं हे स्क्रीनवर एकदम हळूहळू स्टेप बाय स्टेप दाखवायला हवं. बघा, पहिली वारंवारता आहे 5, ती तशीच लिहा. मग ह्या 5मध्ये पुढची वारंवारता म्हणजे 3 मिळवा, झाले 8. आता या 8मध्ये पुढची म्हणजे 4 मिळवा, झाले 12.
असं दाखवल्याने संचय किंवा क्युम्युलेटिव्ह या शब्दाचा अर्थ त्यांना आपोआप कळेल. आपण अक्षरशः वारंवारता जमा करत चाललो आहोत. थोडक्यात काय, तर संचयी वारंवारता म्हणजे त्या वर्गाची आणि त्याच्या आधीच्या सगळ्या वर्गांच्या वारंवारतांची बेरीज. ही सोपी व्याख्या शेवटी एकदा सांगितली की संकल्पना पक्की होते. चला तर आता येतो मुख्य भाग, म्हणजे सूत्र. पण हे सूत्र बघून घाबरायचं काहीच कारण नाही. आपण ते पाठ करणार नाहीये, तर त्याचे तुकडे करून समजून घेणार आहोत, म्हणजे ते कायमचं लक्षात राहील.
हे आहे आपलं वर्गीकृत सामग्रीचा मध्यांक काढण्याचं सूत्र. पहिल्यांदा बघताना थोडं मोठं वाटू शकतं, पण आपण याचा प्रत्येक भाग सोपा करणार आहोत. हे सूत्र आधी वहीत व्यवस्थित लिहून घ्यायला सांगा.
चला, या सूत्रातल्या प्रत्येक अक्षराची ओळख करून घेऊ. एल म्हणजे मध्यांक वर्गाची खालची सीमा, एन म्हणजे एकूण विद्यार्थ्यांची संख्या, CF म्हणजे मध्यांक वर्गाच्या आधीच्या वर्गाची संचयी वारंवारता, F म्हणजे मध्यांक वर्गाची स्वतःची वारंवारता आणि H म्हणजे वर्गाची लांबी. हे सगळं काय आहे ते उदाहरणातून एकदम स्पष्ट होईल. आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा, जिथे हमखास चूक होते, तो म्हणजे F आणि CF मधला फरक. हे स्पष्टपणे समजावून सांगा. F म्हणजे मध्यांक वर्गाची स्वतःची फ्रिक्वेन्सी, पण CF म्हणजे मध्यांक वर्गाच्या आधीच्या वर्गाची क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. हा आधीचा शब्द खूप महत्त्वाचा आहे. हे लक्षात ठेवलं की अर्धी लढाई जिंकलीच म्हणून समजा.
ठीक आहे, आतापर्यंत आपण जी काही तयारी केली ती सगळी एका उदाहरणात वापरून बघूया. यातून परीक्षेत उत्तर कसं लिहायचं याचा एक आदर्श नमुनाच तयार होईल.
मध्यांक काढण्यासाठी आपण ह्या चार सोप्या पायऱ्या वापरणार आहोत. पहिली पायरी, n/2ची किंमत काढा. दुसरी, मध्यांक वर्ग शोधा. तिसरी, सूत्रात सगळ्या किमती भरा. आणि चौथी, शेवटची पायरी, अंतिम उत्तर काढा. ह्या पायऱ्या लक्षात ठेवल्या की गणित चुकण्याची शक्यताच नाही. आपण पुन्हा आपल्या 53 विद्यार्थ्यांच्या उदाहरणाकडे येऊया. हे गणित सोडवण्यासाठी आपण हा पूर्ण तक्ता वापरणार आहोत. आपली सगळी उत्तरं याच तक्त्यात दडलेली आहेत. चला तर पहिली पायरी, इथे n आहे 53, म्हणून n/2 झालं 26.5. आता दुसरी पायरी म्हणजे मध्यांक वर्ग शोधणं. त्यासाठी CFच्या रकान्यात बघा. 26.5 पेक्षा मोठी आणि त्याच्या जवळची संचयी वारंवारता कोणती दिसतीये? बरोबर, ती आहे 29. म्हणून 29च्या समोर जो वर्ग आहे 60-70, तोच झाला आपला मध्यांक वर्ग.
आता तिसरी पायरी, सूत्रासाठी लागणाऱ्या सगळ्या किमती शोधूया.
आपला मध्यांक वर्ग आहे 60-70, म्हणून एल म्हणजे खालची सीमा झाली 60. त्या वर्गाची वारंवारता एफ आहे 7, वर्गलांबी एच आहे 10 आणि सगळ्यात महत्त्वाचं CF म्हणजे मध्यांक वर्गाच्या आधीच्या वर्गाची संचयी वारंवारता, जी आहे 22. आता या सगळ्या किमती आपण सूत्रात टाकूया.
सगळ्या किमती सूत्रात टाकून व्यवस्थित गणित केल्यावर आपल्याला अंतिम उत्तर मिळतं 66.4. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, परीक्षेत अंतिम उत्तराला नेहमी असा एका चौकटीत बंद करा. यामुळे उत्तर तपासणाऱ्याला ते पटकन दिसतं आणि सादरीकरणाचेही चांगले गुण मिळतात. गणित तर आपण सोडवलं, पण परीक्षेत पूर्ण गुण मिळवण्यासाठी काही खास युक्त्या आणि टिप्स पाहणंही तितकंच गरजेचं आहे.
परीक्षेच्या गडबडीत काही सामान्य चुका हमखास होतात, जसं की चुकीचा मध्यांक वर्ग निवडला जातो, CF आणि F मध्ये गोंधळ होतो किंवा साध्या बेरीज वजाबाकीत चूक होते. ह्या चुका टाळण्यासाठी नेहमी शांतपणे लक्ष देऊन गणित सोडवायचं आणि एकदा पुन्हा तपासायचं.
उत्तर अधिक प्रभावी कसं करायचं? या तीन गोष्टी लक्षात ठेवा. 1. नेहमी स्वच्छ आणि पूर्ण तक्ता काढा. 2. किमती टाकण्याआधी सूत्र नक्की लिहा. आणि 3. अंतिम उत्तराला चौकट करा. याने सादरीकरण खूपच छान दिसतं.
आणि शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवूया, जी या सगळ्याचा सार आहे. आपलं ध्येय फक्त उत्तर शोधणं नाही, तर आपण वापरलेली पद्धत अत्यंत स्पष्टपणे समोरच्याला समजावून सांगणं हे आहे. आता मध्यांक कसा काढायचा आणि कसा शिकवायचा हे आपल्याला व्यवस्थित समजलं आहे.